नमस्कार, बातमी अतिशय महत्त्वाची आहे. पुणे सोलापूर महामार्गावर रिव्हर व्ह्यू सिटीच्या सुरू असलेल्या अनधिकृत पाण्याच्या लाईनच्या कामाने वारंवार अपघात होत असून कदमवाक वस्ती परिसरातील ग्रामस्थांचा जीव धोक्यात असून काम बंद करा, अन्यथा राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण पुणे कार्यालयाचे कामकाज सोमवारपासून बंद पाडणार असल्याचा खणखणीत इशारा नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष लोकसेवक चित्तरंजन नाना गायकवाड यांनी ग्रामस्थांसमवेत आज निवेदनाच्या माध्यमातून वारजे पुणे येथील राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्या अधिकाऱ्यांना दिला. यावेळी कदमवाक वस्ती हद्दीत पुणे सोलापूर महामार्गावर रिव्हर व्ह्यू सिटी यांनी अनधिकृतपणे सर्व्हिस रोड खोदून दादागिरीने पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केले आहे. या कामामुळे दोन तरुणांचा खोदलेल्या खड्ड्यात पडून गंभीर अपघात झाला. वाहतूक कोंडी होते, ग्रामस्थांचा जीव धोक्यात आहे. याबाबत अनेकदा तक्रारी करूनही रिव्हर व्ह्यू सिटी यांना राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण पुणे यांचे अधिकारी पाठीशी घालतात. त्यामुळे आता किती बळी जाण्याची वाट तुम्ही पाहत आहात, असा संतप्त सवाल चित्तरंजन गायकवाड यांनी प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना विचारत कार्यालय दणाणून सोडले. यावेळी राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण विभाग अधिकारी यांनी लोणी काळभोर पोलीस स्टेशनला काम थांबवून गुन्हे दाखल करण्याचे लेखी पत्र देत असल्याचे सांगितले. यावेळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अभिजित बडदे, विजूभाऊ सकट, दीपक आप्पा काळभोर, अभिजित पाचकुडवे, सुहास काळभोर, ज्ञानेश्वर नामुगडे, दत्ता धायगुडे, श्रीधर पवार आदी ग्रामस्थ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
ते मेला असता माणूस, त्याला जबाबदार कोण?
नाही नाही, पण मी जे आहे ते तुम्हाला सांगितलं ना की
तुम्ही जबाबदार कोण?
भूसंपादन जे आहे.
तिथं तुम्ही ज्याला जबाबदारी दिलेली आहे, परमिशन दिली तुम्ही रोड खोदायची, त्यांनी रोड त्या पद्धतीने खोदला नाही.
हां.
त्यांनी तुमची प्रॉपर्टी, सरकारची प्रॉपर्टीचं नुकसान केलंय.
ओके, हां, भूसंपादन.
तुम्ही त्या खुर्चीवर बसलाय, मग तुम्ही मालक असल्या का ती प्रॉपर्टी तुमची नाहीये, सरकारची प्रॉपर्टी आहे. तुम्हाला टॅक्स, आमच्या टॅक्स मधून जे पैसे गोळा होतात ना, त्याच्यातून तुम्हाला पगार मिळतो.
हा, बरोबर.
मग तुम्ही बेजबाबदारीने कसं काय तुम्ही वागू शकता?
नाही ना, आम्ही
लोकांच्या जीवाशी तुम्ही कसं काय खेळू शकता?
नाही नाही आम्ही सांगितलं ना काम बंद करायला.
कधी सांगितलं मग त्यांनी केलंय का?
आम्ही पत्र दिलं, आम्ही पत्र.
वीस तारखेला तुम्ही पत्र दिले त्यांना, सोळा तारखेला त्यांनी काम बंद नाही केलं.
हां हां. नाही नाही, आम्ही त्यांच्यावर
मग सरकारचा रोड फोडलाय, त्यांनी काम बंद नाही केलं.
हां.
तुम्ही त्यांना सांगितलं तीन दिवसात अहवाल सादर करायचा, इथं अहवाल त्यांनी सादर नाही केला तरी राज रोजपणे त्या रो त्या ठिकाणी रोज रोड फोडून काम चाललंय, सरकारचा रोड फोडून काम चाललंय.
काल काल ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस फोन केला होता ना.
ऐका ना, मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल केले?
नाही नाही, मग मी बोललो ना सरांना. सर
बोलला मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल केले?
सर सर नाही आहेत, कदम सर नाही आहेत. कदम सर म्हणजे मी आले की
कदम सर तर आमचे फोन पण उचलत नाही.
नाही नाही
कदम सरांच्या मालकीचा नाही प्रॉपर्टी, ती सरकारची प्रॉपर्टी आहे. माहिती नाही मग तिथं तुम्ही काम बंद का नाही केलं?
नाही नाही जे काम बंद करायला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि जे काही लिगल ऍक्शन असेल, ऐका की मी काय म्हणतो, मी काय म्हणतोय, लिगल ऍक्शन घ्यायचं जे आहे ते लिगल ऍक्शन फक्त कदम सर घेऊ शकतात.
पत्र दिलं नाही तुम्ही, ऐका ना, सोळा पत्र दाखवा. सोळा तारखेला पत्र दिलेलं आहे तुम्ही. हा,
कदम सर कदम सर
कदम सरांना फोन लावा. काम आता पण चालू आहे, लिगली काम चालू आहे तिथं. तुमच्या वरद हस्ताखाली तिथं काम चालू आहे. पप्पा बरे असताना रिव्हर सिटीचे डायरेक्टर तिथं आमच्या आम्हाला खुनाची धमकी देतात, आम्हाला त्या ठिकाणी मारहाण करण्याची धमकी देतात. मग एवढी मोकळाई माजली काय?
नाही नाही बरोबर आहे ना. मी
या लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली जबाबदारी तुम्ही पार पाडली नाही का? तर चिरमिरी घेऊन तुम्ही त्या ठिकाणी लोकांच्या जीवाशी खेळता.
नाही नाही काय आहे, पहिलं जे पत्र दिलेलं स्टॉपवरचं, त्याच्यानंतर आम्ही
मग तीन दिवसामध्ये तुम्हाला अहवाल नाही आल्यानंतर तुम्ही काय केलं त्याच्यानंतर?
नाही नाही ऐका की त्यांच्याकडून अहवाल आलाय, पण त्या अहवालावर आम्ही संतुष्ट नाही, म्हणून आम्ही काय केलेलं आहे, आम्ही काम थांबवायला सांगितलंय.
हा हा
बरोबर. मी तुम्हाला त्या दिवशी पण साईटवर आलो, त्या दिवशी पण आपली भेट झाली.
मग आता मी आता जाऊन सोलापूर रोड खोदून काढू का?
नाही ऐका की,
माझ्या पण त्या पंचवीस दिवस तुम्ही काय नाही कारवाई करायची, चालतंय का?
अहो तसं नाहीये. मी काय म्हणतो, जर आम्ही परमिशन दिलेली, मग आम्ही काय केलं, आम्ही काम थांबवायला सांगितलं ना, पण त्यांनी म्हटले काम थांबवलं.
तुम्ही फोन पण उचलत नाही आमचे.
अहो असं नाही ना, मी कालच फोन केला.
मग आता दोन तास येऊन माझ्या पायावरून ट्रॅक्टरचं चाक गेलंय तरी आम्ही आम्हाला इथे यायला लागलं. तुम्ही आत्ताच्या आत्ता एक तासामध्ये तिथं काम बंद करायचं आणि जे जबाबदार आहेत बरं का, जे जबाबदार आहेत तर त्यांच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करायचा.
नाही नाही काम लगेच बंद करा.
रिव्हर व्ह्यू सिटीची दादागिरी करून त्या ठिकाणी अनधिकृतपणे पाईपलाईन टाकण्याचं काम जे चालू आहे ते नागरिकांना त्या ठिकाणी काम चालू असल्यामुळं अनेक नागरिकांना रोडच्या रॉंग साईडने त्या ठिकाणी प्रवास करायला लागत आहे. तर असंख्य नागरिकांचा जीव त्या ठिकाणी धोक्यात आहे. मग नागरिकांचा जीव त्या ठिकाणी जाऊ नये, कारण चौदा तारखेला संध्याकाळी त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला तर दोन मुलं, त्यातला एक मुलगा अतिशय गंभीर जखमी होता. तर पुन्हा असा प्रसंग येऊ नये आणि अनधिकृतपणे चाललेलं काम त्या ठिकाणी नॅशनल हायवेने त्या ठिकाणी थांबवावं. ॲक्च्युली वीस तारखेला नॅशनल हायवेने त्या ठिकाणी संबंधित रिव्हर सिटीला पत्र देऊन हे काम चुकीच्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला जी परमिशन दिली होती तर ती परमिशनच्या नुसार तुम्ही काम केलं नाही, चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं, त्याच्यामुळे ते काम ताबडतोब थांबावं. रस्त्यावरती पडलेले खड्डे त्या ठिकाणी बुजवून रस्ता चालू करावा आणि अहवाल या कार्यालयाला सादर करावा, अशा पद्धतीचं पत्र नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी रिव्हर व्ह्यू सिटीला दिलं होतं. त्यांनी अहवाल दिला. आत्ता आम्ही रोहन जगताप यांना विचारल्यानंतर त्यांनी समाधानकारक अहवाल त्या ठिकाणी आम्हाला मिळालेला नाही. मग आत्ता नॅशनल हायवेने समाधानकारक अहवाला अहवाल मिळाला नाही, तरी सुद्धा काम चालू आहे. तर मग आम्ही हा जाब नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर लगेच मला दहा दहा मिनिटामध्ये रिव्हर व्ह्यू सिटीमधून फोन आला की तुम्ही त्या ठिकाणी गेलेला आहे, शासनाच्या मालमत्तेचं त्या ठिकाणी नुकसान केलेलं आहे आणि ह्या संपूर्ण टोळीने त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी अनधिकृतपणे काम चालू असलेल्या कामाला त्या ठिकाणी डोळे झाक करून या ठिकाणी शासनाच्या वतीने नॅशनल हायवेचे अधिकारी त्या ठिकाणी डोळे झाक करतात. तर आता आम्ही या ठिकाणी पत्र दिलं की पत्र दिल्यानंतर नॅशनल हायवेचे अधिकारी कदम साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की उद्या अकरा साडे अकरा पर्यंत आमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी येणार आणि रिव्हर व्ह्यू सिटीवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशनला आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार करणार. तर आता उद्याची आम्ही त्या ठिकाणी वाट पाहतोय. कदम साहेब व त्यांच्या सर्व टीमला या ठिकाणी मी विनंती करतो की उद्या जर तुम्ही त्या ठिकाणी आला नाही तर सोमवारी या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करणार, असं मी या ठिकाणी आपल्या माध्य माध्यमातून शासनाला या ठिकाणी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो. चालू असलेल्या चुकीच्या कामाबद्दल मी त्या ठिकाणी आवाज उठवला, कारण आवाज यासाठी उठवला की शिवरस्त्यावरून कसल्याही नागरिकांना त्या ठिकाणी त्रास न होता, शासनाचं नुकसान न होता चार दिवसामध्ये त्या ठिकाणी पाईपलाईन रिव्हर व्ह्यू सिटीमध्ये गेली असती. परंतु रिव्हर व्ह्यू सिटीच्या दोन डायरेक्टरांनी अट्टहास धरला की ही पाईपलाईन हायवेनीच न्यायची. मग त्यांचं ऐकून शासनाने त्या ठिकाणी नागरिकांना वेठीस धरून त्या ठिकाणी पाईपलाईन नेण्याचं, अनधिकृतपणे पाईपलाईन नेण्याचं काम चालू आहे. मी आवाज उठवला कारण जनतेचा जीव त्या ठिकाणी धोक्यामध्ये आहे. मग जनतेचा जीव धोक्यामध्ये आहे त्यामुळे मी आवाज उठवला. तर मला त्या ठिकाणी दोन डायरेक्टरांच्या वतीने त्या ठिकाणी धमकीवाचा इशारा देण्यात आला की बघतो तुझ्याकडं, म्हणजे उद्या माझ्या जीवाला सुद्धा धोका आहे, परंतु मी काय यांना भीत नाही. माझ्या जीवापेक्षा माझ्या नागरिकांचा जीव महत्वाचा आहे. त्याच्यामुळे त्या दोन डायरेक्टरांना आपल्या माध्यमातून इशारा आहे, तुम्ही कुणाशी पण पंगा घ्या पण माझ्याशी पंगा घेऊ नका, कारण जनतेचा जीव माझ्यासाठी महत्वाचा आहे. एका डायरेक्टरांनी तिथं बळच नाक खुपसायला आलते तर तिथं माझ्याशी वाद घालण्याचा प्रयत्न करत होता, तर मी त्यांच्या विरुद्ध लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलेला आहे. माझा लढा मला कायदेशीर लढायचा आहे, मला तुमच्या चुकीच्या पद्धतीने मला कायदा हातात घ्यायचा नाही. त्यामुळे मला तुम्हाला या आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे, माझ्या नादाला काय तुम्ही लागू नका.